नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात मागासवर्गीय कुटुंबावर जातीय अत्याचार, हातोडीचा दांडा त्यांच्या गुदद्वारात घालून अमानुष छळ, पोलिसांनी तातडीनं कारवाई, आरोपींना अटक. टिटवाळा परिसरातील ओंकारनगर म्हारळपाडा येथे राहणाऱ्या एका मागासवर्गीय कुटुंबावर हिंदू महार जातीय द्वेषातून हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. विकी नाना भालेराव वय वर्ष 30 मजूर आणि त्याची पत्नी दुर्गा वय वर्ष 25, 3 महिन्यांची गरोदर यांच्यावर आणि त्यांच्या चिमुकल्या मुलीसमोर संग्राम देशमुख आणि त्याच्या कुटुंबियांनी अमानुषपणे मारहाण केली, शिवगाळ केली आणि शारीरिक छळ केला. ही घटना दिनांक 24 मे रोजी घडली असून देशमुख कुटुंबियांनी चोरीच्या खोट्या संशयावरून भालेराव दाम्पत्याला त्यांच्या घरी बोलावून घरातच नेताच दरवाजा बंद करून विकी भालेराव यांना लाकडी दांडे, पट्टे आणि लोखंडी हातोडीनं बेदम मारहाण केली. हातोडीचा दांडा त्यांच्या गुदद्वारात घालून अमानुष छळ करण्यात आला. तसेच त्यांची पत्नी दुर्गा यांनाही विवस्त्र करून शरीरावर विविध ठिकाणी मारहाण करण्यात आली. जातीवाचक शब्दांनी अपमानित करून तुम्ही चोर जात आहात तसेच जसे अनेक घृणास्पद उद्गार काढण्यात आले. त्यानंतर पोलीस येणार असल्याचं समजताच आरोपींनी पीडितांना धमकी दिली की पोलिसांना काही सांगितलं तर संपूर्ण कुटुंबाला संपवून टाकू. त्यामुळे सुरुवातीला पीडितांनी भीतीपोटी तक्रार दाखल केली नाही. मात्र नंतर पीडित रुग्णालयात उपचार घेत असताना ही घटना सामाजिक कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आली. या प्रकरणी पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी बहुजन समाज आणि पुरोगामी संघटनेचे कार्यकर्ते एकत्र आले. रिपब्लिकन पार्टीचे सुनील सोनवणे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे संतोष रोकडे, आंबेडकरी नेते अंबादास वाघ, इस्माईल शेख, भीम आर्मीचे अनिल चव्हाण, तात्या सपकाळे आणि ॲडव्होकेट सचिन गांधी यांच्या शिष्टमंडळानं टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम आणि डीवायएसपी शिंदे यांची भेट घेऊन संपूर्ण माहिती दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी डीवायएसपी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ कारवाई करत आरोपी संग्राम देशमुख आणि त्यांच्या कुटुंबातील अन्य सहसदस्यांविरुद्ध अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा, ॲट्रॉसिटी आणि इतर गंभीर कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि तत्परतेनं सर्व आरोपींना अटकही करण्यात आली.
जय भीम. तमाम भीम सैनिकांना जय भीम. मी उल्हासनगर शहर जिल्ह्यातील रिपब्लिकन चळवळीतला कार्यकर्ता सुनील सोनवणे. आपल्या बाजूला परिसरात आतमध्ये असणारे मारलगाव मारलपाडा या ठिकाणी भालेराव परिवारावरती ज्या काही जातीवादी संग्राम देशमुख यांनी अमानुष माणुसकीला काळीमा फासणारी दुर्दैवी अशी घटना घडली की आपण हे त्याच्या पत्नी आणि त्या भालेरावला की नग्न अवस्थेत धिंड काढून घरामध्ये कोंडून मारलं. आणि तू आज तमाम आंबेडकरी संघटनेचे लोक या ठिकाणी टिटवाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी आले आले असून एक निवेदन दिलं, एक सूचना केल्यावरती सर्व आंबेडकरी संघटना या ठिकाणी आलेले आहेत. आणि आज आम्ही उल्हास आपला टिटवाळा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज साहेब तसेच DYSP Shinde यांना.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.